करायची. कुणी करायची? माझ्या जीवीची. हा बोला बोला, माझ्या जीवीची आवडी. काय जीवीची आवडी आहे? गाडी बांध, गाडी घ्यायची नाही, बंगला बांधायचा नाही, साडी घ्यायची, दागिने घ्यायचे. आता विचारा बरं तुमच्यातल्या जीवाला, तुला काय काय पाहिजे? तुला ज्ञानेश्वरी वाचायची आहे का? नाही वाचायची. विचारा ना, लांब कशाला, तुमचं तुम्ही विचारा, त्याला विचारा जीवाला, तुला काय पाहिजे? अहो त्याची लिस्ट तयार आहे. मुलाला कॉलेजला घालायचं आहे, त्याला चांगलं कॉलेज मिळायचं आहे, त्याला पुण्याला मुंबईला पाठवायचं आहे, तो शिकून आल्यावर त्याचं लगीन करायचं आहे, लगीन झाल्यावर त्याला पोरगा व्हायला पाहिजे, सून यायला पाहिजे, आणि तुला केट खेटर खायला पाहिजे. आता मला सांगा, तुमचं आणि सुनेचं पटतं का हो? नाही पटत. मग कशाला अपेक्षा करता तिचं पटाव म्हणून? जर पटतच नाही, कुठल्या सासूचं सुनेचं पटलंय? पटलंय का? मग त्याच्यापेक्षा तिच्याशी भांडत न बसता जो काय वेळ मिळालाय ते ज्ञानेश्वरी ती ओळी वाचता येते का नाही? पण नाही, शेजारचिनेला जाऊन सांगते, अशीच करते तशीच करते, या पहिली अशी नव्हती आता अशी झाली बघा, तिची ती बहीण आहे का नाही ती तशी करते बघा, ती तिचं कान भरते बघा, ती सासू आली बघा परवा तेव्हापासून बिघडली बघा, झालं हे कथा सुरू. काय फायदा काय सांगा? आणि हेच चाललंय आमचं ताई दररोज. तुमच्यातलं सांगत नाही, आमच्या घरातलं सांगतोय. माझ्या आईचे दागिने दिले नाहीत आणि माझी भावाची बायको बरोबर नाही. अरे ती न बरोबर नसेल का, तू तरी बरोबर हो. ती जसं नेऊ शकत नाही सोनं तसं तूही नेऊ शकत नाहीस. पण ते सोड ना. नाही नाही माझ्या आईचं आहे. अरे माझ्या आईचं कुठलं, तिनं काय स्वतः घेऊन आली ती काय? देह धन काळाच आहे, देह कुबेराच, धन कुबेराच आहे, देह काळाच आहे, कुणाचंच नाही. पण सोडाय सोडाय भागवत सोडायला शिकवते आणि व्यवहारातली माणसं धरायला शिकवत्यात. आणि धरलं की चावतंय आणि सोडलं की निवांत राहतंय. सोडा, धरलं की चावतंय बघा, हे चावतंय. आणि आम्ही चावणाऱ्याची संगत धरली.
नका नका, बदल करा. हे नुसतं वाचून सोडू नका. हे बघा, हे आता शब्द सांगितले दोन तीन दिवस आता म्हणजे चालू आहे आता, आणि इतकी वर्ष झालं चालू आहे. ते शब्द कुठे गेले म्हणायचे? ताई, तुम्ही आतापर्यंत एक पाचशे प्रवचन ऐकली असतील तुम्ही, हो ऐकली असतील. मग ते कुठे गेले शब्द म्हणायचे? कुठे गेले? आकाशात गेले. आता कुठे जायला लागलेत शब्द? हा, आकाशात जायला लागल्यात. आणि आकाशातनं कुठे जायला लागल्यात? कुठे जायला लागल्यात? अहो, ह्या आकाशात जायला लागल्यात. ह्या कानात एक आकाश आहे आणि ह्या आकाशात आकाशातनं दुसऱ्या एका आकाशात जायला लागल्यात, त्याला चिदाकाश म्हणतात. आणि त्या चिदाकाशामध्ये हा चिद्रूप आहे. हा चिद्रू चिदगणू जो आहे की नाही, सच्चिदानंद, तो तिथं आहे. त्या कानातनं तिकडे जाऊन त्याला ते कळतंय. तुम्हाला काय वाटतंय, कानाला कळतंय? कानाला कळत नाही. कानाच्या माग कानाचा कान तिथं जो आहे त्याला हे सगळं समजायला लागलंय. आता मी बोलायला लागलोय ते, आणि माझ्यातला तोच आता बोला, माझ्या देहामधला तोच आता बोलायला लागलाय, नाहीतर ह्यातलं कुणालाच काय कळत नाही. तो जो कळणार आहे तो चिदघन व चिद्रूप आहे, त्याला हे सगळं कळतंय. काय चाललंय सगळं ह्या का शहरामध्ये काय चालू आहे. आणि म्हणून अशा या शहरामध्ये आल्यानंतर आपली आपण ओळख करून घ्यावी, आपलं जीवन आपण संपन्न करून घ्यावं, आणि त्याच्यासाठी हा नरदेह आहे. ह्या जगामध्ये आल्यानंतर मला सांगा, घरामधल्या कुत्र्याला तुम्ही आल्याला कळते का नाही? कळते. मांजराला दूध कुठं आहे कळते का नाही? कळते. अं, ते केकरू केकरू काय म्हणते त्याला, झुरळ, झुरळाला बरोबर तुमची लाईट घालवलेली कळते का नाही? हा, कळते. ते बरोबर अन्न पदार्थ कुठं पडल्या तिकडे येते का नाही? येते. म्हणजे त्याला कळतंय की नाही? मग त्याला जे कळतंय ते कळणं कुणाचं आहे? तर त्याच्यामध्ये पण तो आहे. मग तुम्हाला असं कधी वाटलं का हो, त्या झुरळाकडे बघितल्यावर त्याच्यामध्ये बी तो आहे म्हणून? मारायच्या अगोदर एकदा नमस्कार तरी करत जावा.
मारा काय अडचण नाही, पण एकदा नमस्कार भगवंता. विंचू दिसला त्यालाही कळते चावायचं कसं. म्हणजे कळणं त्या भगवंताचं सगळ्या शरीरात आहे. पण एक प्रश्न आहे, त्याला गीता भागवत करावं श्रवण असं कळतंय का हो? हा, म्हणजे एक लक्षात घ्या काय सांगायचंय ते, ज्याला गीता भागवत श्रवण करावं, हरिपाठ वाचावा, चांगदेव पासष्टी ऐकावी, भागवत कथा, श्रीमद भागवत काय आहे, ब्रह्मसूत्र काय आहे, उपनिषद काय आहे, हे समजून घ्यावं. हे ज्याला कळत नाही त्याच्यामध्ये कळणं आहे, पण त्याच्याकडे जाणणं अजून नाही. त्याच्याकडे कळणं आहे, पण त्या कळण्याचा वापर करण्यासाठी लागणारं अंतःकरण ह्या नरदेहामध्ये आहे. लक्षात घ्या, विषय फोडून फोडून सांगायला लागलोय, मला जेवढं समजतंय तेवढं विचार करून सांगायला लागलोय, तुम्हाला समजेल, थोडस उमजेल म्हणून सांगायला लागलोय. आणि मीही त्याप्रमाणे तुमच्या या सगळ्या संगतीमध्ये माझीही उजळणी व्हायला लागल्या. माझा एकानं परवा सहजासहजी माझा एकदम मला एक आरसाच दाखवला. मी त्याला अण्णा काय सांगत होतो की तू स्वामी भक्त आहेस, पण तू एवढा स्वामींचा प्रचार प्रसार करतोस, पण जरा शरीर स्थूल व्हायला लागले, धाप लागायला लागली, काळजी का करत नाही शरीराची? त्यानं मला प्रश्न केला, तुम्ही आध्यात्मिक आहात, सत्संगात आहात, भगवंताचे भक्त आहात, सगळी काळजी देवाला आहे म्हणता, आणि तरी तुम्ही शरीराची चिंता कर म्हणून मला सांगता. हा आरसा आहे, हा आरसा आहे, आरसा आहे. पक्षानं मला चारा कुठे मिळेल ही चिंता करणं योग्य आहे काय? तसं ज्यानं देह दिला तो देह कसा सांभाळायचा ही चिंता भक्तानं करणं योग्य आहे काय? आणि आम्ही जर माझ्या देहाची, माझ्या मुलाची, आजूबाजूच्या लोकांची, ह्यांचं कसं होईल म्हणून जर मनामध्ये वृत्ती जर निर्माण करत असलो, याचा अर्थ आमचा देवावर भरोसा नाही. आणि देवावर भरोसा करणं हे संतांना जेवढं सोपं आहे तेवढं जीवाला सोपं नाही. चिंता वाहतो तो जीव आणि चिंता सोडतो तो सदाशिव. ज्यांना स्मशानामध्ये सुद्धा कोणतीही चिंता नाही, आणि आम्हाला जर स्मशानात नेऊन बसवलं तर बसाल काय? नाही, तुम्ही शंकराचे भक्त आहे आणि मारुतीच्या आपल्या शंकराच्या मंदिरात पिंडीवर जाऊन तुम्ही हे करता अभिषेक, पण शंकर कुठे राहतात तुम्हाला माहिती आहे? कुठे राहतात? हा, स्मशानात. एक दिवस त्याच्या प्रेमाखातर बसूया की जाऊन. अहो भूत घाबरत्यात हो शंकराला. माऊली काय आमच्या सोयीचा परमार्थ चालू आहे, आम्हाला जसा आवडेल तसा. शंकराला शंकराच्या पिंडीवर नाग असला तर आम्हाला बरं वाटतंय, पण तोच नाग घरात आला की आम्हाला बरं वाटत नाही. आता काय खरं वाटत नाही म्हणते. तुमच्या घरात नाग आला, परवा मला एक जण म्हटला हो आमच्या ऑफिसमध्ये साप आला हो, मागं आमच्या सगळं हे आहे हो पडीक, आणि त्यातलं एका धामण आली उंदीर शोधत, ते असाच एक भोळा भक्त तुमच्याकडे साप आला म्हटले तुम्ही आता मरताय, मरू दे म्हणलं बाबा, काय एक दिवस मरायचंच आहे. म्हणजे त्यानं साप आलेल्याचा निष्कर्ष माझ्या मरण्याकडे लावला, त्या देहाच्या मरण्याकडे. काय संबंध? त्याला पाहिजे खायला, ते उंदीर शोधत आलाय. आणि माझं जीवन, माझं मरण ह्या देहाचं ज्या दिवशी होणार आहे ते सापानं होईल, गाडीवर होईल, नाही तर कुठेतरी होईल. आता मागच्या वर्षी माझा ऍक्सिडेंट झाला, गाडीने दोन पलट्या खाल्ल्या, मग मला कायच झालं नाही, गाडी गेली. आता दोन पलट्या खाल्ल्यानंतर गाडी काय शिल्लक राहणार का? पण मला काय सुद्धा झालं नाही. का? तर माझं अजून आयुष्य आहे या देहाचं, ते कशाला काय होईल? मग आता तुम्हाला सगळं हे आयुष्य मला दिले, आता तुम्हाला इथं जीवन ठेवलंय का तुम्ही स्वतःहून जिवंत आहे? ठेवलंय कशाला? कशाला ठेवले? हा, दुसऱ्याच्या पायामध्ये पाय घालायला? म्हणजे आम्हाला कशा काय? अहो फार समजून घ्या, तुमची वस्तू जर तुम्ही एखाद्याला दिली, साडी, साडी देता तुम्ही, मग साडी दिल्यानंतर तुम्ही विसरता का हो मी साडी दिली म्हणून?
कधीपर्यंत विसरत नाही? झोप नाही नाही अहो नेसायला देता की साडी, जोपर्यंत ती साडी जशीच्या तशी परत येत नाही. मग साधी साडी तुम्ही, ती बी कापसाची, तुमची नाही, ती तुम्ही दुसरीला दुसऱ्याला नेसायला दिली तर ते तुम्ही विसरत बी नाही आणि तिनं नेसलेली सगळ्यांना सांगत बी बसताय, तिनं माझी साडी नेसली. आता तुझी साडी आहे काय, कापसाची आहे. मग साधी साडी जर तुम्ही विसरत नाही, तिचा अहंकार विसरत नाही, तर ही साडी आता तुम्हाला दिलेली आहे, त्या भगवंतानं दिलेली आहे आणि तो विसरलाय. तो कुठे विचार करत बसलाय, बाबा हे कौलवमध्ये एवढ्या साड्या वाटल्यात, निगव्यामध्ये एवढ्या वाटल्यात, कावण्यामध्ये एवढ्या वाटल्यात, कोल्हापुरात एवढ्या वाटल्यात. आई खरी खरा आई बाप आहे तो, आपल्या मुलाला दिलं विसरून गेला. आता मुलानं काय करायचं, त्याचा वापर करायचा. मग वापर योग्य केला तर तो खुश होणार, आणि वापर चांगला केला नाही तर काय होणार, साडी खराब होणार, नको ते होणार, कर्म तयार होणार, परत जन्म मरण तयार होणार, यातना तयार होणार. आणि हे ह्या जन्मामध्ये आलंय तर बरं आहे, पण दुसऱ्या योनीमध्ये गेलं तर परत मग मात्र तुम्हाला माहिती आहे किती जन्म पडेल फेरा म्हणले, हा गणित का नाही दातारा म्हणले, किती जन्म पडेल फेरा म्हणले. अहो फार पुण्याईनं आपण आलोय हो इकडे. दिवसातला एक तास तरी आम्ही देतो का हो? एक तास. आता इकडेच यायला कोण तयार नाही. अण्णा म्हणत होते सगळीकडे म्हटलं असंच आहे आमचं, जिकडं काय जिकडं बोलवलेलं नाही, जिकडं आपला उद्धार नाही तिकडं जाऊन बसतील, पण जिथं कल्याण आहे तिथं आपल्याला बसायला आमची बुद्धी, आमचं मन तयार नाही. आणि हे जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत तुम्हाला इथं ओढून आणून काय उपयोग नाही. स्वतःहून यायला पाहिजे. स्वतःहून राजा परीक्षित स्वतःहून तयार झाला, मला सांगा उद्धार कसा होईल, म्हणून स्वतःहून तळमळ व्हायला पाहिजे. असं जर झालं तर मग काहीतरी उपयोग आहे. म्हणून आपण बघत होतो सच्चिदानंद रूप आहे तो भगवंत, आनंद रूप आहे, तो आनंद स्वरूप आपल्या आतमध्ये आहे, त्याच्यासाठी जीवाची ओढ आहे. आणि तो जोपर्यंत होत नाही तोपर्यंत बाहेरनं जे वाटतंय सुखाचं ते आपल्या सुखाचं नाही. मगाशी दृष्टांत दिला, माशाला जोपर्यंत पाणी भेटत नाही तोपर्यंत मासा शांत होत नाही. तसं तुम्ही आम्ही जीवाला तोपर्यंत भगवंत भेटत नाहीत. जीवाचं जीवाचं ते जीवन आहे.
आपल्या जीवाचं जीवन, आता जीव जगलाय कुणामुळं? इकडून जगलेलं नाही, आत त्याला जगवणारा उमाळा आहे. हा जीव कसा जगतोय? आईच्या गर्भामध्ये कसा जगला? आईच्या गर्भामध्ये काही त्याला बाहेरनं चालू होतं काय फिडिंग? काय चालू होतं? श्वास तरी चालू होता का? नऊ. कसा जगला मग? कसा फिरत होता? म्हणजे त्याच्या ठिकाणी त्या भगवंताचं अस्तित्व आहे, त्याच्यावरच त्या जीवाचं अस्तित्व आहे. आणि म्हणून अशा जीवाला आपलं स्वतःच ज्ञान व्हावं, ते ज्ञान झाल्याशिवाय तो जीव सुखी होत नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी त्या जीवाला सुखी होण्याचं एकच स्थान आहे आणि ते म्हणजे भगवंत. आणि ते भगवंत कसे आहेत तर सच्चिदानंद रूप आहेत. आणि ते भगवंत कसे सांगितले तर जगाच्या जगताची उत्पत्ती स्थिती लय करणारे आहेत. आणि पुढे जाऊन सांगतात त्यांची आम्ही प्रार्थना भक्ती का करायची तर ते तापत्रय विनाशाय आहे. आमचा ताप घालवणारे आहेत, आमचं पाप घालवणारे आहेत. त्रिविध ताप तुम्हाला माहिती आहेत, आध्यात्मिक, आधिभौतिक आणि आधिदैविक. हे तिन्ही तापाचं काय करणारे? निरसन करणारे आहेत आणि जीवाला सुखरूप करणारे आहेत. त्यांचं आपण नमन केलं. आता भागवत कथेमध्ये पुढे सांगितलंय की ज्यांनी ही भागवत कथा लिहिली त्या व्यासांना सगळ्यांनी एकदा काय करायचं आहे, मनोमन नमन करायचं आहे. व्यासांचा अर्थ सांगितला, जे सर्वत्र व्याप्त आहेत, समान आहेत, असे जे व्यास आहेत, ज्यांनी अनेक पुराणं लिहिली, ग्रंथ लिहिले, ब्रह्मसूत्र लिहिली, त्यांना एकदा आपण काय करायचं आहे, प्रणाम करायचा आहे. आणि त्यानंतर भागवताचे जे वक्ते आहेत त्या शुकाचार्यांना आपण काय करायचं आहे, वंदन करायचं आहे. आणि नमस्कार करून मग आपल्याला थोडंसं आता पुढे जाऊया. आता काय सांगितलं की मनुष्य देहाला आल्यानंतर एक सुखप्राप्ती आणि दुःख निवृत्ती ह्या दोन गोष्टी आपल्याला महत्वाच्या आहेत. आणि म्हणून हे कुठं होईल हा ज्या वेळेला प्रश्न पडला त्यावेळेला संतांनी सांगितलं की या भगवंताच्या चिंतनामध्येच आपल्याला सुखाची प्राप्ती होईल आणि दुःखाची निवृत्ती होईल. आणि म्हणून हे व्हावं यासाठी आपल्याला हळूहळू कथा सांगून आपल्याला ते कसं प्राप्त होईल याकडे हे भागवत आपल्याला घेऊन जायला लागलेलं आहे. तर भागवताचे काल आपण बघत होतो की भागवताचे अनेक कथा झालेल्या आहेत. पण प्रथम भागवत जर कुणी सांगितलं असेल तर संतांनी सांगितलं की ते भगवान आदिनारायणांनी सांगितलं. मग आदिनारायणांनी कुणाला सांगितलं तर ब्रह्मदेवाला सांगितलं. ब्रह्मदेवानी कुणाला सांगितलं तर नारदाला सांगितलं. नारदानी कुणाला सांगितलं तर व्यासांना सांगितलं. आणि व्यासांनी कुणाला सांगितलं? शुकदेवाला सांगितलं. आणि शुकदेवानी कुणाला सांगितलं? हा हा परीक्षिताला सांगितलं. मग आता ह्या शुकदेव कसे आहेत तुम्हाला माहिती आहेत? शुकदेव शुकदेव कसे आहेत? हा, वैराग्यशील आहेत. शुकदेव कुणाचे अवतार आहेत? तर शंकराचे अवतार आहेत. ते कसं काय? तर भगवान व्यासांना ज्यावेळेला प्रश्न पडला की हे ज्ञान मी बाबा कुणाला देऊ, याचा अधिकारी कोण, त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं की जो अत्यंत वैराग्यशील आहे. मग या जगामध्ये वैराग्यशील कोण आहे? ज्यांना कशाची इच्छा नाही, ते भगवान आदि आदिनाथ. त्यांना काय म्हटले? शंकर. शंकर म्हणजे कोण? तर शंक म्हणजे कल्याण, म्हणजे मोक्ष, आणि करणारे म्हणजे या जीवांना त्रिविध तापापासून सोडवणारे आणि मुक्ती देणारे असे कोण आहेत? शंकर. ते कसे मुक्ती देतात? तर ज्ञान देतात. म्हणून आदिनाथा उमा बीज प्रगटले, मचिंद्रा लादली सहज स्थिती. तुम त्या जीवाला काय देतात? ते ज्ञान देतात. म्हणून असे शुकदेव माहिती आहे तुम्हाला किती वर्ष गर्भामध्ये होते? किती वर्ष गर्भात होते? बारा वर्ष. काय येत नव्हते हो बाहेर? हा, तर ही त्यांची इच्छा होती की भगवंताची माया ही फार काय आहे, दुस्तर आहे, तिचं सामर्थ्य आघात आहे आणि मी त्यात फसेन. आणि आम्ही तर काय म्हणतोय, मला जन्माला सगळी माझ्या घरात भरपूर मुलाबाळांनी घर भरू दे, गाई गुरांनी गोटा भरू दे. आणि ज्ञानेश्वरीचं वाचन कुठं करायचं मग? गाई गुरांनी जर घर भरलं तर ज्ञानेश्वरी भागवत कथा कधी वाचायची? आणि म्हणून या ठिकाणी ही कथा कुणी सांगितली? तर आदिनारायणांनी सांगितली. कुणाला सांगितली? ब्रह्मदेवाला सांगितलं. ब्रह्मदेवाने कुणाला सांगितलं? हा, नारदाला सांगितलं. लक्षात ठेव हो थोडं थोडं. नारदानी कुणाला सांगितलं? व्यासांना सांगितलं. व्यासानी कुणाला सांगितलं? हा, हा, व्यासांनी शुकाला सांगितलं आणि शुकांनी कोणाला सांगितलं? हा, आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांना एक काय मिळाला, आशीर्वाद मिळाला की जरी तू शुकदेवा, जरी तू जन्माला आलास तरी तुला ही माया काही त्रास देणार नाही, मी तुम्हाला अभयवचन देतो. आणि त्याप्रमाणे ते काय झालेले आहेत, ते जन्माला आलेले आहेत. शुकदेवांचा अवतार हे कसा अवतार आहे, तर त्यांनी सांगितलं की अत्यंत सुकुमार कोमल अशा रूपामध्ये, जसे एखादे भगवान श्रीकृष्णच अत्यंत नयन मनोहर रूपामध्ये प्रगट झाले, असे शुकदेव महाराज त्या ठिकाणी प्रगट झालेले आहेत. आणि ज्या वेळेला जन्माला आले आल्या वर्णन असं केलंय की ते कुठे गेले निघून, कुठे, तर ते जंगलामध्ये निघून गेले. का नको की बाबा इथला काय संपर्क आम्हाला नको, म्हणजे जन्मजातच ते विरक्त होते. शुकदेव महाराज कसे होते? जन्मजातच विरक्त होते. आणि आपण कसे आहोत? मी सांगत असतोय नेहमी प्रवचनामध्ये की बाळ जन्माला आलं तर त्याचे हात कसे असतात, असे असतात ना, असतं. म्हणजे आम्हाला घेण्याची सवय आहे आणि संतांना देण्याची सवय आहे, त्यांचे हात नेहमी उघडे असतात. तसे हे शुकदेव महाराज ज्यांना वर्णन केलंय की त्यांच्यावर कुठलाही मायेचा संस्कार नव्हता, आणि म्हणून त्यांनी काय केलं की हे जे काही मायेचं जे जग आहे त्याचा आपल्याला काही उपयोग नाही, म्हणून त्यांनी वनाचा रस्ता धरला. आम्हाला आता काय झालंय, सत्तर वर्ष झालं तरी अजून वनात जायची काही इच्छा नाही. आणि खरं वनात जाणं म्हणजे काय? खरं वनात जाणं तर मी माझं हे ज्यानं सोडलं त्यानं वनाचा रस्ता धरला. काय सोडायचंय? मी माझं. आता काय होतंय, वनात जाऊन वनिता घरात, वनात जाऊन वनिता घरात, पण घरातली वनिता घरात राहिली, पण मनात नवीन वनिता तयार झाली. म्हणजे आम्ही वनात गेलो का? नाही. म्हणजे संत म्हणतात तुझ्या मनामध्ये वनात जायचं आहे म्हणजे मी माझं सोडायचं आहे. मी माझं सोडलं की तुम्हाला वनात जायची गरज नाही. आणि वनात जाऊन सुद्धा मी माझं जर सांगत बसलास तर तू अजून वनात गेलेला नाहीस, कारण तुझ्या मनामध्ये घर आहे, मुलं आहेत, पत्नी आहे. म्हणून वानप्रस्थ कधी सुरू होतो? पन्नास नंतर सुरू होतो. आता माझं बावन्न वय आहे, तर पन्नास सुरू होते. पन्नास झालं ना, पहिली पंचवीस वर्ष काय सांगितलंय? विद्याश्रम. त्याला काय म्हटलंय त्यांनी? ब्रह्मचार्य आश्रम. नंतर गृहस्थाश्रम. आणि नंतर कुठला सांगा की वानप्रस्थ. वानप्रस्थ म्हणजे काय? एक्कावन्न. पन्नास नंतर काय येतंय? एकावन्न. एकावन्न म्हणजे काय? एकानं वनात जायचं. एकानं काय जायचं? सगळ्यांनी झुंडीनं जायचं नाही, नाहीतर तिथं आणि परत कॉलनी तयार करशील. होय, लोक आता वनात जाऊन काय करतात? वनात जाऊन आता लोकांना असं वाटतंय फार्म हाऊस करूया. काय करूया? आता तुमच्यात माहिती असेल की तुम्हाला आता आता फार्म हाऊसवर जाऊन काय ज्ञानेश्वरी कोण वाचत नाही, काय भागवत कोण वाचत नाही, का वाचते? अहो इथंच वाचणं झालं तर फार्म हाऊसला फार्म हाऊसचे कार्यक्रम वेगळे असतात, ते वेगळे असतात. आता अजून आपल्याकडे नशीब आहे ते रेव पार्टी वगैरे आलेलं नाही. आले का? अवघड आहे. खरा आनंद राहिला बाजूला, हे धुंदीतला आनंद. अरे धुंदीतला आनंद नाही.